पावसाच्या सरी झेलत आम्ही निघालो आहे एक अनामिक वाटेवर, जिथं शब्दही हरवले जातील अशा ठिकाणी. आज मित्रांनो आपण जाणार आहोत आंबे हातविज धबधबा बघायला. त्यालाच कांचन वॉटरफॉल असेही म्हटलं जातं. आणि पुढे जाऊन दुर्गादेवी कोकणकडा पण बघणार आहोत. पुण्यापासून फक्त 120 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. तुम्हाला जर यायचं झालं तर पुणे, मग चाकण, नारायणगाव, मग जुन्नर. जुन्नरपासून फक्त आंबे हातविज हे गाव 34 किलोमीटर अंतरावर आहे. तिथंच तुम्हाला बघायला भेटन कांचन वॉटरफॉल.
मित्रांनो, या ठिकाणी आमचं संपलेलं आहे पेट्रोल आणि आता आमचं खूप अवघड आहे. काहीच अवघड नाही आहे. आम्ही बॅगीमध्ये एक पेट्रोलची बॉटल सोबत घेऊन आलेलो आहे, कारण आम्हाला असं माहिती आहे अशा परिस्थितीत काय पण होऊ शकतं. आणि इथं तुम्ही बघू शकता, इथं व्ह्यू काय बाप आहे. वाईट वांगाळ बोलू नका, काम पडपडत मी तो. मी तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो. हे बघा, माझ्या पाठीमागं तुम्ही व्ह्यू बघू शकता, एकदम बाप व्ह्यू आहे, एकदम कडक व्ह्यू आहे. आणि हे नियोजन आमचं फक्त आहे ना 2 मिनिटात झालं होतं. हॅलो विकास, कुठं आहेस? हाय घरी. काय करतोय? काय नाही, झोपणार आहे आज, चल येऊ फिरून. आलो फिरायला, देखो बॉस. आणि हा विकास, त्याचा जीव चालला चष्मा देऊन मला फोटो काढायचे, काय करावं याला. तर मित्रांनो, ही पोस्ट आहे टायटॅनिक मधली आणि तुम्ही बघू शकता या पोस्ट विषयी काय सांगू आता मी तुम्हाला. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे घंटानाद दगडाला आणि हा नवीन ब्लॉगर आता आपल्या सोबत आहेत विकास पाटोळे. आणि आता चला, आता आपण आतमध्ये जातोय घंटानाद दगडाकडे. आणि आता तुम्ही आवाज ऐकू शकता, हा येतोय की आवाज, असा आवाज येतोय याचा मस्त पैकी. आणि इथं तुम्हाला आमची परिस्थिती दाखवतो. तिकडे गाडीवरती पाणी ओतायचं काम चालू आहे, कारण आपण खूप उंच आलेलो आहे आणि आपली गाडीने प्रॉब्लेम झाला जरा. हे बघा, मस्त आवाज येतोय. मित्रांनो, आता इथं आपलं आहे ना हे दगडांना दगडी घासायचं काम चालू आहे, बाकी काय नाही. आणि मस्त आहे एकदम दगडी. आणि आता आपण निघतोय इथून, कारण आपल्याला खूप जास्त टाइम झालेला आहे. आता आलोय आम्ही 70 किलोमीटर आणि परत जाताना 70 किलोमीटर, तर यावंच लागतंय. ओ विकास शेठ, यावंच लागतंय की नाही?
यावंच लागते 70 किलोमीटर.
पुन्हा एकदा 70 किलोमीटर यावंच लागतंय. तर मित्रांनो, आताच आपण घंटानाद दगडापासून चाललेलो आहे आणि आता आपण जाणार आहोत कांचन वॉटरफॉलला. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे घंटानाद दगडापाशी. तिथं आता आपण एन्जॉय केला, दगडे वाजवले, मस्त की आवाज ऐकला. आणि आता आपण चाललो आहे कांचन वॉटरफॉलला. त्यानंतर जाणार आहे आपण आंबे हातवीजला. त्यानंतर आपण चाललं जाणार आहे दुर्गा कोकण कडाकडं, तो पण खूप मस्त आहे. आणि इकडून तुम्ही बघू शकता ढग आलेत दाटून, मस्त वाटतं इकडं, मस्त आहे लोकेशन वगैरे. तुम्ही नक्की या इकडं. आता आपण आपली गाडी लावलेली आहे आणि आता आपण चाललेलो आहे कांचन धबधब्याकडं. तिथं बघू शकता आपले मित्रमंडळी आणि विकास शेठ कुठे आहेत? विकास शेठ पण आहेत. तर चला, आणि नशीब आज आम्ही पॉवर बँक पण आणलेली आहे, त्यामुळं आता नाद खोळा फोटोज व्हिडिओज तुम्ही इथं व्ह्यू एन्जॉय करू शकता माझ्या मागे मस्त पैकी. आणि बिस्किट पुडा पण आणलेला आहे विकासने इथं.
खूप मोठे सौजन्य.
असे मित्र पण पाहिजे असा विचार करणारे. जेवढ्या पोरी विचार करते नाही तेवढं मित्र विचार करतात, ते आम्हाला खूप भारी वाटतं. तर चला आता जाऊ कांचन वॉटरफॉलला भेटायला, चला.
झालं, बंदच पडलं वाटत.
तर मित्रांनो इथं आहे घनदाट जंगल आणि तो बघू शकता इथून धबधबा, नाद खुळा धबधबा आहे. मित्रांनो माझ्या माग बघू शकता कांचन वॉटरफॉल आणि आता आपण पोहोचलेलोच आहे. आता थोडंसं अजून चालत जायचंय, मग आपण पोहोचणार आहे कांचन वॉटरफॉलला. हा बघितल्यावरती आपण लगेच दुर्गा कोकण कडा आपण तिकडं रवाना होणार आहोत. इथं बहुतेक आपण 15-20 मिनिटं थांबन. आपल्याला इथून कमीत कमी 4 ते 5 वाजता निघावं लागेल, 4:30 पर्यंत, आणि दुर्गावतीकडे जावं लागेल.
4-5 झाले, 4:30.
हां, तर मित्रांनो पायवाटे यायला आणि खूप लांब आहे पायवाटे यायला,
खूप भयानक.
मस्त वाटतंय पण इथं यायला, चालत यायला.
पण आमचं
माझ्या बघू शकता हा आहे कांचन धबधबा. कुठे गेला कांचन? कांचन कांचन. तर मित्रांनो माझ्या मागं बघू शकता का कांचन वॉटरफॉल. आणि आता आपण कांचन वॉटरफॉल कव्हर केलेला आहे आणि आता आपण चाललो आहे दुर्गा कडाकडे आणि तिथं खूप जास्त भारी वातावरण वगैरे आहे. आता मी बघितला फोटोज वगैरे. तर आता आपण चाललोय तिकडे आणि आपल्याकडे टाइम पण खूप जास्त कमी आहे, त्यामुळे आपण फास्ट फास्टमध्ये कव्हर करतोय. इथं फक्त आपण 10 ते 15 मिनटं थांबलो असेल. तुम्ही मागं वॉटरफॉल बघू शकता, पाऊस कमी आहे त्यामुळे वॉटरफॉल छोटासा दिसतोय, बट जर इथं पाऊस वाढला तर या धबधब्याचं पाणी खूप वाढण्याची शक्यता आहे. आणि आता संध्याकाळ व्हायचा टाइम झालाय, म्हणजे 4:30 झालेत आता, आणि मोस्ट प्रॉबेबिलिटी इथं 4च्या नंतर पाऊस येतो, 4-5च्या नंतर. तर मित्रांनो हे डोंगर चढून काय भेटतोय काय माहिती, पण आनंद खूप होतोय इथे आल्यावरती. तुम्ही इथं बघू शकता, इथं धबधबे वाहतात आहेत मस्तपैकी, वातावरण खूप मस्त झालंय. आणि माझा मित्र पण हळूहळू का होईना वरती चढतोय.
इथं आल्यावरती असं काही टेन्शन नाही वाटत आहे, एकदम मस्त वाटतं इथं आल्यावरती. मी पण तुम्हाला नक्की सांगेन की सह्याद्री एकदा तुम्ही व्हिजिट करा पावसाळ्यामध्ये. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे दुर्गकडाकडं आणि तुम्ही बघू शकता आमचे तीन मित्र, म्हणजे आम्ही तीन मित्र आणि रस्ता एकदम खडतळा खडतळ खडतळ तर खडतर अशा रस्त्याने चाललेलो आहे आम्ही. मोबाईल पण असा खालीवर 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 व्हायब्रेट होतोय, त्याला काहीतरी झाल्यासारखं वाटतंय. आणि फायनली काय आता आपण पोहोचलेलो आहे. आपल्या पुढं एकदम नाद खुळा वातावरण आहे, नाद खुळा. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे दुर्गादेवी कोकण काड्याकडे आणि आता मी चाललेलो आहे ढगांमधनं. तुम्हाला ढग बघायचेत ना? हे बघा, हे बघा, एकदम ढग आणि फॉगे फॉगे वातावरण झालेलं आहे. आणि तुम्हाला अजून एक बघायचं का? हे बघा माझ्यावरती, कुठे गेलं वरती? एक मिनिट, कुठे आहे? तिकडे बघा, बोट दाखवते. कुठे गेलं बोट? हा, इकडं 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 बघा. सूर्य असं वाटतंय की लपून बघतोय आपल्याला आणि खूप मस्त आहे इकडं, बट अख्खं फॉगे फॉगे झालेलं आहे आणि इथं काहीच दिसत नाहीये, काहीच दिसत नाहीये. तर मित्रांनो, इथे येऊन थोडंसं नाराजगी झालेली आहे आणि इथं अख्खे असे ढग माझ्यामधनं चाललेले आहेत. बट असं पाहिजे होतं मला की ढग खालून ये, वरती ढग नाही ते. आता काय झालंय, ढग वरती आले ते आपल्या पण, त्यामुळं काही दिसना झाले. आता आपण इथून स्किप करणार आहोत लवकरच. तर मित्रांनो, आता आपण आलो होतो दुर्गादेवी कोकण गाड्याकडं, बट इथं अख्खे ढगच आलेले आहेत, क्लाउड. आणि इथून मला असं वाटतंय की इथून निघावं आता, कारण इथं जास्त टाइम थांबण्यात पण काय अर्थ नाही. हो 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 हो. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे, कुठे जावं आता काही समजाना असं झालं. इथं बघा, थोडं पुढे गेलं की काहीच दिसत नाही, थोडं पुढे गेलं की काहीच दिसत नाही. काय करावं काय नाही, अवघड झालंय. इथं सध्या पॉईंट चुकला, चुकला नाही, बरोबर आहे आपला पॉईंट. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे दुर्गादेवी मंदिराकडे आणि आता आपण इथून दुर्गादेवी मंदिराकडून जाताना आपण फोटो काढणार आहोत. आणि माझ्या मागं बघू शकता, इकडे आहे दुर्गादेवी मंदिर आणि आता आपण चाललेलो आहे दुर्गादेवी मंदिराकडे. तर मित्रांनो, हे आहे दुर्गादेवी मंदिर आणि हे आहे दुर्गादेवी. तर मित्रांनो, आता आपण इथं देवाच्या पाया पडलो आहे. दुर्गादेवी माताचं मंदिर आहे हे. आता आपण हे पाया पडलो आहे आणि आता आपण निघणार आहोत. तर आता अजून फिक्स नाही आता कुठं जायचं आहे, पण आता 90% चान्सेस काय आपण आता जाणार आहोत आंबे हातवीजला. तिथं one of the best places आहेत, one of the best place. आणि हे बघू शकता, माझ्या मागं आहे एक झाड, खूप वर्षांपूर्वीचं असं दिसतंय हे मंदिर. इथं खूप साऱ्या लोकांनी घंट्या लावल्या आहेत. असं वाटतंय की इथं एखादं मन्नत मागत असन आणि त्याची मन्नत पूर्ण झाल्यावरती तिथं ते घंट्या लावत असतील, असं काहीतरी असतंय. ओके, आणि इथं बघू शकता खूप जास्त देव आहेत.
आणि इथं झाड पडलेलं आहे. तर चला पटकन आता आपणही जाऊयात. तर मित्रांनो, इथं बघू शकता, हे ढग माझा पाठलाग करतात आहेत, मला किडनॅप करायचा प्रयत्न करतात आहेत, पण मी तसं काय होऊन देणार नाहीये. येस, हे बघा माझ्या मागं.